श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमाशी. तू आणि रुक्मिणीशी एक तत्व आहे खास, तो व्यवहारी म्हटल्यास काय जली भेद होतो. तैशी तुमची आहे स्थिती, तंतोतंत जगतपती, तै जैशी ज्यांची म्हणेल मती, तैसा तो तुझ पाहात. अनन्य भावे पाहात तू पावशी आपुल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्स वत्साविषयी कधी. मी तुझे अजान लेकरू, नको माय पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षाशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पि पितरार्थ उदक कुंभाशी देतू श्रद्धा करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाडातील लोकास विशेष वाटे प्रत्येकास, मोठा सण मानिती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले कौतुक लीला करावया. बालक म्हणती गजानना, चिलम घ्यावी भरून, तंबाखूची मजकारण विस्तवरी ठेवून. सकाळपासून ऐसाच बैसलो, चिलम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलम मुलांनो. ऐसी आज्ञा ऐकता भली, पोरे अवघी आनंदली, चिलम भरू लागली, तंबाखू आत घालून या. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला, काकी चू चूल पेटण्याला अवकाश होता युद्ध हो. पोरे चित्ती विचार करती, आप आपसात निश्चिती, कशी करावी याशी युक युक्ती, विस्तव पाहिजे चिलमीला. मुले पाहुनी चित्तातुर, बंकट करी मधुरंतर, अरे जानकी राम सोनार आहे वेटाळी आपुल्या, त्यांच्याकडे तुम्ही जावे, विस्तवाशी मागून घ्यावे, दुकान ते चालण्या बरवे, विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटती बागेसरी, त्यांच्या पुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले. जानकी रामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थाच्या चिलमीस. जानकी राम रागावला, लेकरांशी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला then कोणा विस्तव मी. पोरी म्हणाली त्यावर, जोडून आपले दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवांचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जातसे. साधू प्रती काही देता, तेथे अशुभांची नसे वार्ता, उगीच व्यवहारिक कथा सांगता आम्हा बसू नका. आम्ही आहे मुले लहान, तू मोठा आमच्याहून, ऐसे सा सांच असून हे न कैसे कळे तुला.
विस्तव तू देशील जरी, भाग्य येईल तुझ्या घरी. चिलम दे पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज. ते सोनार न ऐकिले, उद्धत भाषण केले. त्यांचे जवळ मरण आले, त्यांचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकासी, गजानन कश कशाचा पुण्यराशी. त्या चिलमी बहाद्दराशी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो. वेड्यापरी चाळे करतो, पितो पाणी गटाराचे. जात गोत नाही तेला, ऐसा वेड्या पिशाला. मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुडावला, नादी त्यांच्या ला नादी त्यांच्या लागला. नाही देत उस्त विस्तवा विस्तवाला मी तयाच्या चिलमीशी. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी. आपुल्या कृतांचे का न करी विस्तवा ते निर्माण. साधुनाथ जालंधर पीत होते चिलम फार. परी विस्तवासाठी घर घर ना हिंडिले कदा ते. जा जा उभे न रहा येथे, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत. नाही मला किंमत त्या तुमच्या पिशांचे. पोरे उन्मुख परताली, महाराजांशी निवेदिली. हकीकत जी का सांग झाली सोनारांच्या दुकानात. ती ऐकता हास्यवदन करीत झाले दयाघन. नाही आपणा प्रयोजन मुळीच त्यांच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेत झाले चिलम आपल्या हाती भले. बंकटलालाशी बोलले, काडी एक वरती धरा. बंकट म्हणे गुरुराया, थोडे थांबा परमसदया. विस्तव देतो करुनिया, काडी घासून आता मी. काडी घासल्या वाचुनी, कदा न प्रकटे अग्नी. म्हणून केली विनवणी, ती मनास आणा समर्थ. महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर. नुसती काडी धरणेवर, तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले, नुसत्या एका काडीस धरिले. चिलमचिया वरती भले, समर्थ आज्ञा म्हणून. ते काय झाला प्रकार, ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रकट झाला वैश्वानर, काडी नुसती धरतावरी. काडी प्रती विस्तवाचा अंशही नव्हता सांचा. हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकांतर. काडी तैसीच राहिली, चिलम तीही पेटली. कशाचीही नाही उरली जरूर जरूर खऱ्या खऱ्या साधूला. त्यांचे नाव साधुत्व उगीच नव्हते थातोंड मत. आता सोनाराच्या घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला. जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे. असो भोजना बैसली पंगत, चिंचवणे वाढले द्रोणात.
तो प्रकार ऐसा घटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी अळ्या दिसल्या नाना परी. बुजबुजाट झाला भारी, किळस वाटली सर्वांना. लोक उठले पत्रावरून, अवघ्या अन्ना ते टाकून. सोनार बसला अधोवदन, कारण काही उमजेना. चिंचवण्याचे सांगे भले, अवघे अन्न वाया गेले. मग त्या कोडे उमगले, असे व्हाया मीच कारण. मीन साधूसी विस्तव दिला, त्यांचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची अगाध लीला मीन खचित जाणली. गजानन जाणवी नीर, मी त्या मानिले थिल्लर. गजानन राज राजेश्वर, मी त्या भिकारी मानिले. त्रिकालज्ञ गजानन, मी त्या मानिले वेडा पूर्ण. कल्पतरू कारण, मी बाभुळ मानिली. गजानन हा चिंतामणी, मी लेखिली गारजनी. गजानन हा कैवल्यज्ञानी, मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, त्या कैसा साधिला दावा. माझ्या हातून संत सेवा होवना तू दिलीस. मशी असो हा धिक्कार, मी भारभूत सांचार. जन्म पावलो भूमीवर, दया पायाचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चढती झाली. सुयोगाची दवडिली वेळ आलेली म्याकरे. काही असो आता जाऊ, समर्थाचे पाय पाहू. पदी त्यांचे अनन्य होऊ, क्षमा मातुची मागवावया. ऐसा विचार करुनी सवे घेऊनी चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेठजी बंकटलाला, आज माझ्या घात झाला. पहा या चिंचवण्याला आत किडे पडले बहु. मानसी उठली उपोषित, तेने झाला श्रद्धाघात. हे ऐसे व्हावया कृत, माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला. पोरी मागत असता भला, समर्था चिलमा समर्थाच्या चिलमीस्तव. त्यांचेच हे आहे फळ, चिंचवणी नासले सकळ. ते ऐकून बंकटलाल बोलू लागले ऐन रीती. तुम्ही न चिचोके पाहिले, ते असतील किडलेले. म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणी वाटे मला. सोनार म्हणे ऐशी शंका शेटजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे. जी मी चिंच फोडली तीच टरफले अजून पडली. चिंचोक्याची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतकीच विनंती आहे शेठजी तुम्हाप्रती, मला नेऊनी पायावरती घाला शीघ्र समर्थाच्या. क्षमा मातुची मागेन अनन्य भावे करून. साधू दयेचे परिपूर्ण सागर मूळचेच आहेत.
की समर्थापुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित. घातले त्याने दंडवत अष्टांगेसी समर्था. आणि म्हणाला दयाघना, तुला येवो माझी करुणा. मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदशी या शेगावात. ज्यांची होती मजला भ्रांत, ती त्वाज निवटिली. माझे अपराधरूपी अवघे तृणे जाळी कृपा कृशाने. करून समर्था आजपासून न पासून मी न टावळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता पा आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर. तुझे चिंचवनी आहे मधुर, कीड न पडले त्यामाझे. ते एकदा अवघ्यांनी पाहिले ते चिंचवनी, पहिला प्रकार मावळूनी गेला होता तेघवा. अवघ्या प्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावामध्ये. ज्यांच्या ज्यां ज्यांच्या त्यांच्या तोंडी मात हीच निघू लागली सस्त. सत्य कस्तुरीचा नाही येत वास झाका या कवनाते. चंदू मुकीन नावाचा गृहस्थ एक shegaon चा, निस्सीम भक्त समर्थाचा, त्यांची कथा ऐका ही. श्रोते ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त, अति उदरे जोडून हात दृष्ट ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालिती वारा समर्था कारणे. कोणी वाटती खडीसाखर, कोणी गळ्यात घालती हार, कोणी चंदन थंडगार लावती अंगी साधूच्या. तै महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कानवले उतरुंड्याला आहे तुझ्यात ते आण जा. चंदू बोले कर जोडून, आता कानवले कुठून, इच्छा असल्या तळून ताजे आणतो गुरुराया. तै महाराज वदले वा वदले वाचे, नाही कारण ताज्यांचे, पहि पाहिजेत तुझ्या उतरंडीचे कानवले मज खावया. जा वेड करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको खोटे वेड्या यत्किंचित. त्या मुकीन चंदूप्रती लोक अवघे बोलती, जाये पाहून शीघ्रगती खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला, दोन कानवले उतरंडीला आहेत काय रंभोरी रंभोरी. तै बोले अंगना, होऊन गेला एक महिना, आता कानवले आपणा सदना मिळतील कशाचे. अक्षय तृतीये दिवशी भले कानवले मी पती राया केले, ते न आता राहिले संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नव्हे करिते समर्थास्तव तळून देतो ही पहा मी ठेवितो कढई नाथा चुलीवरी. तुम्ही थांबा क्षणभर सामान अवघे तयार नको पाहण्या बाजार कानवल्याचा राहिल्याशी. चंदू बोले त्यावरी त्याजी नकोत सुंदरी जे तू उतरंडी माझारी दोन ठेविले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथिले तेच मी तुज निवेदिले आठवण करू ला करून चांगले पहा काई एकवा. ऐसे ऐकता पतिवचन कांता गेली घोटाळून करू लागली शोधन कानवल्याचे चिंतातीर. कानवल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता उघड म्हणे थांबा नाथा सत्यगिरी समर्थाची. दोन कानवले होते उरले ते मी उतरंडीस ठेविले त्यांचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मजलागी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरशी बुरशा वरी आल्या ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अणुमात्र. ऐसे बोलून तत्कळा उठली उतरंड सर्वा घोटाळली कानवले ते ठेविलेली कळशी होती खापराची. आता जो पाहिला न्याहाळून तो दृष्टी पडले न्याहाळून तो दृष्टी पडले तिच्या दोन कानवले जे सुकून गेले होते थोडके. बुरशा मुळीच नाही. न्याहाळून तो दृष्टी पा न्याहाळून अभयतांचे हर्षले मन धन्य साधू गजानन. न्याहाळून आला श्रोते न्याहाळून तो दृष्टी पडले तिच्या दोन कानवले जे सुकून गेले होते थोडके बुरशी मुळीच नाही आला. श्रोते या कानवल्याला बट्टा संत संतवाणीला नाही लागला कधी जगी. कानवल्यात पाहून अभयतांचे हर्षले मन धन्य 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 साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कानवले घेऊन आला समर्थाशी अर्पिता झाला लोक करती आश्चर्याला त्यांच्या कृतीत पाहून. लोक म्हणती गजानना खचित अस्त्री त्रि त्रिकालज्ञा भूत भविष्य वर्तमान याशी अवघे कळतसे. चंदूच्या त्या कानवल्याशी सेवित झाले पुण्यराशी रामशबरीच्या बोराशी जेवी झाला भिक्षिता. Shegaon च्या दक्षिणेशी चिंचोले गाव परियेशी तेथील एक रहिवाशी माधव नामे विप्र होते. वय त्यांचे साठावर अवयव झाले क्षीण फार तरुणपणी संसार हेच होते ब्रह्म त्या ज्यांचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी ब्रह्मदेव जी का खरी लिहिली अक्षरे तेच होय. माधवाशी न कोणी उरले कांतापुत्र मरून गेले म्हणून विरक्त जाहले मन तयांचे संसारी. जी का होती चीजवस्त ती अवघी केली फस्त म्हणे आता माझी गत होईल कैसी देवा देव देवा. म्या हमा हमाधुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला आठविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधू. आता माझा वाली कोण दीनदयाळा तुझवाचून माझे हे आरुण्य रुदन तुजविण देवा कोण एके. ऐसा अनुताप धरून पोटी शेगावी आला शेवटी आला शेवटी गजाननाच्या द्वारव द्वारवंटी घट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण अन्न पाण्या ते त्यागून वदनी वदे नारायण खंडन पडे तयाला. ऐशा परी एक गेला दिवस परी नाही उठला. तै महाराज वदले तयाला हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मर का न केले मागे जाण. प्राण देहांत सोडून जात वैद्य बोलाविशी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करशी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनांचा. जे करणे ते वेळेवर करावा की साचार. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्या पुत्रासाठी तू केलीस आटापाटी ते अवघे गेले शेवटी टाकुनिया तुजलागी. आशात्वांचे पोषण केले सा शाश्वत विसरून त्या कर्माची तुज लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविना सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टीपणा विवेक काही करी मनी. ते न माधवे ऐकिले हट्टाशी न सोडिले. यत्न लोकांचे वाया गेले त्यांशी भोजन घालण्याचे. shegaon चा कुलकर्णी करू लागला विनवणी. भोजनास चाला सदनी अन्नविना राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले त नाही पटले तसाच बैसला समर्थाच्या सानिध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर तमे आक्रमिले अंबर. नशी निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरचेवरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक लवलाही स्वामी गजाननांनी. रूप धरले भयंकर दुसर यमाजी भास्कर. आ पसरून मा माधवावर धावून आले भक्षवया. तेने माधव पडाला घेऊन आपला जीव भला. खडकी भरली चित्त्याला छाती उडे धडधड. बुडबुडा आला तोंडाशी शब्द फुटेन वाचेशी. ऐसा पाहून स्थितीसी समर्थ धरिले सौम्य रूप. आणि बोलले गर्जून हेच का तुझे धीटपण. तू कळांचे भक्ष जन असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखविली पुढची स्थिती जाणविली. तेथे पळाया नाही उरली यमलोकाते जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनय बोलता. यमलोकांची नको वार्ता तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीवित घ्या धाडून वैकुंठात. हीच विनंती आपणाप्रत महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे. आता या लेकरा ते यमलोकी धाडू नका.
माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुअशी, परी त्या जाळणे तुम्हाशी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते, संत भेटी ज्याला होते यमलोकना तयाशी. ऐसे ऐकता भाषण समर्थ गेले हास्यवदन. महापतित महापतितांना पावन साधूच एक करीती की. श्रीमन्नारायण नारायण ऐसेच माधव करी भजन. जवळ आले तुझे मरण आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आस आहे तुला सांची, ती असल्यास आयुष्याची वाढ तुझा करितो मी. माधव म्हणे गुरुराया नको मला आयुष्य सदया. अखोटी हे प्रपंच माया त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले तू जे मागसी ते मी दिले आता. तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवरी. ऐशी रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपांचा झाला त्या वर्णण्यावाचा नाही माझी समर्थ. इहलोकीचे देहभान माधवांचे निमाले जाण. कित्येक बोलू लागले जन उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडे चार करी जन कल्प कल्पना नाना परी. उठल्या उठल्या उठत्या झाल्या त्या अवसरी त्या किती म्हणून वर्णव्या. असो माधवांचे देहवासन समर्था सानिध्य झाले जाण. चुकले त्यांचे जन्ममरण गजाननाच्या कृपेने. असो ऐक्य समयी भली समर्थांशी इच्छा झाली ती त्यांनी निवेदिली आपल्या शिष्या वर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलवा मंत्र जागर येथे करवा. वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्ने पे पन्हे पेढे बर्फी खवा भिजल्या डाळीस मीठ लावा. एक एक रुपया तो द्यावा धनपाठी ब्राह्मणाते. ऐसे भाषण ऐकिले शिष्य विनवू लागले. ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो करू खर्च परी अडचण आहे हीच. ब्राह्मण मिळविण्याची सांच आमचा उपाय यात नसे. महाराज म्हणाले त्यावरी करा उद्या तयारी ब्राह्मण घडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता अवघे हर्षले तत्वता. झाली तयारी हा हा म्हणता रुपये शंभर झाले जमा. समान सर्व आणिले चंदनाचे उटणे केले. आत केशर कालविले तैसाच आणखी कापूर. दोन प्रहारच्या समयाला ब्राह्मण आले शेगावाला. जे पदक्रम जटले जटे जटेला जाणत हो तो विबुद्ध हो. थाटात वसंत पूजा झाली ब्राह्मण मंडळी आनंदली. दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे. संतांचे जे मनी येत तेथे पूर्वी रा रमानाथ कमी न पडे यत्किंचित ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी अजून परी शेगावासी वंशज त्यांचे करीती हे. हा दासगणू विरचित श्री विजय श्री गजानन विजय नामे ग्रंथ साधकांशी होपत विमल शाह हरिभक्तीचा. श्री हरिहर श्री हरिहरार्पणस्तु. शुभ होतु. श्री गज इति श्री गजानन विजय ग्रंथ चतुर्थाध्याय समाप्त.